जाण्या,
बोला की पाटील.
यंदा इलेक्शन लागलंय, आमदारकीचं तिकीट आपल्यालाच आहे.
बर. हा.
फक्त तुम्ही एक करा आता, आपले जेवढी कार्यकर्ते आहेत का नाही, सगळ्यांनी सगळ्यांना सांगा, आपले कार्यकर्ते घर ना घर घ्या.
हा. बर.
पैसे किती जाऊ द्या, पैसे लागले तर आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, किती पैसे जाऊ द्या इलेक्शनला.
चालतंय की पाटील तुम्ही.
तुम्ही फक्त एक करा, माझा का एक करा, फक्त घर ना घर घ्या तुम्ही फक्त ना, आपली कार्यकर्ते जेवढी आहेत तेवढी गोळा करा आणि सगळ्या एकजुटीने तुम्ही सहकार्य करा.
हा. तुम्ही आमचं दैवत आहे आणि तुमच्यासाठी आम्ही कार्यकर्ते जेवढे आहेत रात्रून रात्रीचा दिवस करीन, घर ना घर चाळीन, तुमचा प्रचार करायला आम्ही कमी पडणार नाही.
मी बी तुला एक शब्द देतो, तुला सांगतो, मी जर आमदार झालो तर तुला पहिला पंचायत समितीचा सभापती बनवणार म्हणजे बनवणार.
हा. चालतंय, काय अडचण नाही.
पैशाची बी अडचण नाही, किती पैसे लागू दे आपल्याला.
मग आम्ही काय करतो, लगेच तयारीला लागतो आता जाऊनच.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे, कामाला लागा तुम्ही आता.
हा हा चालतंय, काय अडचण नाही, काय टेन्शन घेऊ नका. यंदा गुलाल आपलाच आहे. हे कार्यकर्ते घेऊन जातो आणि मी माझ्या तयारीला लागतो.
चालतंय ते ठीक आहे, गहाळ पडू नका फक्त.
नाही नाही, सगळं व्यवस्थित, सगळं म्हणजे आपला गुलाल आहे, आपल्याला गुलालच आणायचा यंदा.
तुला शब्द दिलाय, पाळणार मी तुझा शब्द.
चालतंय की काय अडचण नाही आमची. जाऊ का आमच्या तयारीने आम्ही जातो आता.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे, लागा कामाला तुम्ही आता.
ए चला बोट का लवकर चला.
हा या, हा या या.
येतो. काजल, ए काजल, मी चाललोय पाटलाकड.
काय मग काय उठसूट पाटलाकडे जाताय? कामा धंद्यात लक्ष नाही तुमचं, घरात नाही, बायका पोरांवर नाही, नुसतं पाटील पाटीलच करताय तुम्ही.
एक एक वेळा मी तुला विसरीन पण पाटलांना विसरणार नाही.
हे दिवस होत माझं, तुम्ही असं म्हणावं मला म्हणून. कोण कोणाचं नसतं राजकारण, ही कळलं का? तेवढ्या पुरतं असतं या.
अगं तू मला काय मांजरावाने आडवी येऊ नको, मला जायचंय तिकडे पाटलांकड.
जा घरादारा नका तुम्ही लक्ष देऊ, पाटील पाटीलच नुसतं करा, घरादारा लक्ष देऊ नका.
जातो जातो.
हा जावा.
या माणसाने नको नको केलंय, जगावं का मरावं केलं या. हा काय करायचं?
धन्या ए धन्या, कुठं गेलाय?
काय बा भाऊजी या.
कुठं गेलाय धन्या?
गेल्यात पाटलाकड.
काय त्या पाटलाच्या नादाने सगळा ऊस जाळला, काँग्रेस उगावला, ते खोडवा सकाळ हे केला नाही.
काय करायचं, पाटलाचं लय याड लागलंय त्यांना.
अल्ला का तुम्ही लक्ष द्यायला कालो काटवाळ जळून गेलं पार.
आता काय करू मी, ओरडून ओरडून मला वैताग आला या.
हा, आता मक्काची माणसं बोध भरायला लागले ती.
हा होय, आता काय करायचं,
उन्हाळा सुरू झाला की मक्काचं बोध, मका बी जळायला लागली या.
उठता बसता त्या पाटलाचाच नाद लागलाय.
काय आता माझं डोकं फोडायची येळ आली या.
नुसतं पाटील पाटील कर, नुसतं पाटील पाटील त्यांचा नाद लागलाय पाटलाचा उठता बसता.
माझं भिजवून ठेवतोय पण मग त्याला म्हणतोय घे पाणी, पण काय करायचं आता?
काय करायचं, उठता बसता पाटील पाटील चाललंय, नादच लागलाय खराब.
तो पाटील आमदार किलो उभा राहणार आहे.
हा हा
हा, घरातला नाही पैसा आणि द्या त्याला.
काय नाही, तेवढ्या पुरतं राजकारण असतंय, कोण कोणाचं नसतं.
अरे तू त्याच्या डोक्यात घाला नाही काय, तू समजून सांग की त्याला.
मी सांगती सगळं समजून ही, ती म्हणते एक बार तुला सोडीन, बायका पोरं सोडीन, पण पाटलाला सोडणार नाही.
पाटील आमदार किलो उभा राहतोय म्हणून त्याच्या मागच पड. असाच खेळ आहे ना. कसलं त्याला याड लागले असं? हा, राजकारणाचं.
ती म्हणते ती म्हणते पाटील माझं दैवत आहे, मग काय करायचं?
लका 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 त्याला समजून सांगवायचं, समजून सांग त्याला.
बर बर सांगते की आता ते दैवत झाल्या त्यांचं म्हणल्यावर काय करायचं आपण?
हा, मी आता येतो, आता मी येतो परत, बघतो मी परत.
बर बर चालतंय चालतंय.
हा.
हा.
होय, काल तर पाऊस आला पण नुसतं ग- थुई थुई आला, काय त्याने झालं नाही, काय नाही, गरमाई सुद्धा हटली नाही. हा, अरे यंदा पाऊस अं, झालाच पाहिजे जोरात, नाही तर पाण्याची पातळी आता कमी झाली आहे.
सगळे गरमच होते.
हा, लय दुष्काळ पडेल बाबा. नमस्ते पाटील. नमस्कार.
अहो सागर भाऊ, पाटील आहेत का नाही?
हा,
आता आमदारकीला उभं राहिल्यात बघा. हा, काय करावं जरा तुम्ही बी लक्ष द्या, आपले अं, सगळ्यांना सांगा एरियात लक्ष द्या थोडंफार.
देणार की आता पाटील आपला माणूस आहे, पाटलाला मत नाही तर काय कोणाला देणार आहे?
तेच की मग तुम्ही लक्ष द्या थोडंफार.
पाटील उभं राहिले तोय. मी तर गावातले लोक म्हणताना ऐकलंय की
काय ऐकलंय तो?
ती मग गावातले लोक म्हणतात की आता गाव डुंडून खाल्लंय, आता तालुका डुंडून खायला चाललाय होय.
कोणाच्या बाबतीत बोलतोय तू? पाटलांच्या बाबतीत?
मग गावातली लोक म्हणत होती.
अरे तू कोणाला बोलतोय? पाटलांना बोलतोय तू? अरे हा, तुला कळत कोणाला बोलतोय?
अरे ए! ए!
नका, भांडू नको, भांडू नको,
तुला कळतंय का? पाटलांना बोलतोय वय.
अहो, गावातले लोक म्हणतात मग.
भांडू नको,
कोणाचं ऐकून काय पाटलांवर आमच्या येशील करतो काय?
नाही.
भांडू नको, जाऊ दे. ते बारकं पोरग आहे, ते काहीतरी ऐकलं असल्याशिवाय बोललंय वय.
चला पाटील, बसा तुम्ही गाडीत, चला.
अण्णा अण्णा चल लवकर.
काय झालं? काय झालंय? काय झालंय?
धनीने यशाला लय मारलाय.
कशाबद्दल?
हा हा पोलिसांनी त्याला धरून लिहिलंय, चल लवकर.
अ? काय झालंय ना मला खरं खरं सांगायचं.
चला तुम्ही त्या काजल काकीच्या इथं गेलो तुम्हाला सांगतो.
चल चल, विचारू दे की मला मी काय झालंय काय नाही ती.
हा चला चला, तिथं गेल्यावर सांगतो,
हा, कशाने मारलंय काय मला कळलं पाहिजे का नको ती.
तिथं गेल्यावर सांगतो की मी तुम्हाला.
कशाच सांगणार आहे तुम्हाला? नीटनेटकं सांगायचं घरी गेल्यावर.
हा
बरं का या गाण्यानी कुठं काय केलंय का नाही ते मला इथं सांगायचं अगोदर.
हा थांबा, मी काय म्हणतोय, ती दोन नाना पाटलांचा प्रचार करत होता, ती प्रचार करत होता, यश काहीतरी म्हणला वाटतं त्यांना, ती मारलाय दोन नानांनी यशला, ती पोलिसांनी दोन नानांना नेलंय पकडून.
हा,
कसं काय करायचं, कशाला लोकांसाठी भांडणं करायची? आता मी काय करू अण्णा?
अरे काजल, तू काळजी करू नकोस, माझा भाऊ आहे त्यो.
हा
काय फक्त तुला तासाची मुदत देतो, तासाच्या आत त्याला बाहेर आणतो का नाही बघ.
मी येऊ का तुमच्या संग?
मला गरज पडली का नाही मी फोन करीन तुला.
बर चालतंय.
हा, आता मी निघतो या,
हा भाऊजी मी बी येते तुमच्या बरोबर.
काय गरज नाही. आजा चल, एका तासाच्यात बाहेर आणतो त्याला.
चल चल.
बर बर काय येऊ भाऊजी मी पण?
हा, काय नाही गरज,
बर बर.
भाऊ आहे शेवटी का कोण आहे माझा. बरं का या, मी आता पाटलांकडे जातो.
हा हा
तू आता एक काम कर, तू निघून जाता, निघून जा.
हा जातो जातो.
पाटील राम राम. काय राव पाटील? हा
काय झालं बोल की,
पाटील,
बोल की.
अहो तुमचा कार्यकर्ता
हा
त्याला नेला की राव पोलिसांनी धरून. तुम्ही काय करणार आहे का नाही त्याच्यासाठी? लावा की एखादा फोन बिन.
अरे फुटाव माझ्याकडे कार्यकर्ते आहेत, मी कुणा कुणाचं बघू? हा
राव तुमच्यासाठी जीवाचं रान करतोय राव तुमच्यासाठी. हा
अरे पण मी कुणा कुणाचं बघू?
पाटील राव बघा राव, तेवढे करा राव. एखादा साहेबाला फोन करा. काय जीवाचं रान करणारा माणूस आहे राव तो.
अरे मी अण्णा मी काय करू, त्यांनी भांडणं केली आहेत. मी त्याला म्हणलं होतं का तू भांडणं कर म्हणून? हा त्याला तू बघल ना, मला काय घेणं देणं आहे त्याचं.
अहो पाटील तुम्हाला येईन म्हणत्या करतोय रे, एखादा फोन लावा साहेबाला राव. लावा लावा एखादा फोन लावा. अहो त्याची
आता तुझा ऐकतो, तुझ्यासाठी लावतो फोन.
अहो त्याची लेकरं बाळ घरी आहे ती, आणि ती मला बी शिवत आहे व.
बर लावतो तुझ्यासाठी आता एक फोन, तू म्हणतोय म्हणून लावतो.
हा लावा, सोडवा त्याला.
काजल ए, काजल, अ, का टेन्शन मध्ये बसली?
बरं झालं तुम्ही आला, देवच पावला.
काय मला पाटलांनी सोडवलं गेला का?
होय, ब- बरं झालं तुम्ही आला, देवच पावला.
देव नाही पावला, माझं दैवत पावलं, पाटलांनी मला सोडवलं.
बर चला मग जेवायला.
जेवाय नको तू जेव, मी पाटलांची आधी गाठ घेऊन येतो.
बर बर देव पावला.
हा जा तुम्ही. हा
हा हा.
पाटील काय चाललंय इलेक्शनचं?
चाललंय इलेक्शनच,
काय आम्ही तर घराघरी जातोय, प्रचार करतोय सगळा.
सगळीच काय करते आपले आता.
आता करावं लागतंय पाटील तुमच्यासाठी.
आता आपण याच वर्षी उभा राहिलो आता यंदा, त्यामुळं आपल्याला बी
मग आता काय?
पाटील, अ पाटील नमस्कार.
आता ये ये धन्या ये, कसं काय चाललंय, ये कसं चाललंय तुझं?
काय आलो तुमच्या कृपेने सुटून.
बरं झालं बरं झालं.
काय पाटील
अरे बरं आहे का?
बरं आहे की?
चालतंय चालतंय. असं कर पाहुण्यांना पाणी चहा घेऊन ये,
चालतंय की, आणतो की.
ये घेऊन तेवढा पाणी चहा.
हो का पाटील, पाणी आणलंय आणि चहा हम्म, करा लावला, चहा घेऊन लगेच येतो मी.
हा द्या पाहुण्यांना द्या.
हा
चालतंय चालतंय ठीक आहे. अरे धन्या बरं झालं तू आला ती.
हा बोला की पाटील.
अरे तुला पंचायत समितीला उभा करायचा आहे मला, सभापती पदासाठी जागा रिक्त आहे, त्यासाठी मला एक लाख रुपये दे.
बर. अरे पाटील, माझ्याकडे व कुठला एक लाख रुपये द्यायला तुम्हाला? कुठने आणायचं मी एक लाख रुपये?
अरे मग तुझ्यापाशी नसलं तर आहे ना शेजारी, लगेच आहे की दुसरा माणूस आपल्याला.
अ, पाटील, मी तुमचा कार्य करता आणि तुम्ही मला टाकून दुसऱ्यालाच न- हे करताय, तिकीट देताय सभापती.
अरे धन्या, मग ह्यो पैसे देतोय मला.
हा. अहो पाटील, मी काय बी करेन, तुम्हाला एक लाख रुपये द्यायचेत ना
हा
सभापती करायसाठी मला, मी काय बी करतो, पण तुम्हाला एक लाख रुपये देतो, पण मला जागा भेटली पाहिजे ती.
हा चालतंय, ठीक आहे की मग. धन्या, तुला सांगतो, हे म्हणतोय मी पैसे आणून देतो, मला तिकीट द्या.
बोला पाटील. हा हा
त्यापेक्षा मी जो पैसे मला अगोदर आणून देईल त्याचं तिकीट फायनल होईल.
हा मी तुम्हाला लगेच पैसे आणून देतो पाटील.
चालतंय, मला काय नाही अडचण.
अहो पाटलांचा जीव माझ्यावर आलाय आता, ते मला तिकीट देणार आहे. तुम्ही का डावळा डवळ करता बिगर कारणाची?
तर म्हणजे मी आधी तू मागणी आला का काना मागणी आला तिकड झाला वय लगेच. हा पाटलांचा कार्यकर्ता मी, आणि तू लगेच मागणी येऊन लगेच तिकीट मागाय आलाच वय इथं. काय बी कर, तू पैसे बी घेऊन येतो आता मी बी जाऊन.
भाऊ कोण देते अगोदर?
मी देणार आधी, मला तिकीट घेणार.
हा हो.
पाटील, मी तुमचा कार्यकर्ता आहे, मला तिकीट पाहिजे.
बोल की.
पैशाचं माझं मी बघतो काय करायचं ते.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
जा तुम्ही, पैशाचं ऍडजस्ट करून येतो काहीतरी.
चालतंय, हा ठीक आहे ठीक आहे.
राजेल,
हा काय व
तू म्हणते ते खरं झालं गड्या.
काय व
काय या राजकारणाऱ्या माणसांच्या नादी लागून मला काय उपयोग नाही झाला.
बरं झालं का नाही? मी सांगत होते का नाही तुम्हाला? बरं झालं लवकर जाग्यावर आला तुम्ही.
आता बरं, आता काय करतो मी, आपलं शेत बघतो, काहीतरी ट्रॅक्टर बिक्टर घेऊन हे
हा चालतंय, ट्रॅक्टर ठेवायला एकरभर आपण घाण ठेवू कुणापाशी तरी तुम्हाला ट्रॅक्टर देईन घेऊन.
चालतंय मग, तसं काहीतरी करू.
हा एकर आपण घाण ठेवू कुणापाशी तरी आणि करू आपलं रान.
मला ते कागदपत्र दे की मग ते.
हा देते, थांबा कपाटातलं. हा का धरा, हे आपलं घाण ठेवा.
चालतंय.
हा
तुझी सही केली नाही का?
हा केली केली.
चालतंय मग मी काय करतो, एक गानवाट ठेवतो आणि एक लाख रुपये आपलं गोतावतो, काहीतरी उद्योग धंदा करतो.
हा हा
नको बाबा या राजकारणात पडायला.
मग मी म्हणायचे का नाही तुम्हाला?
चालतंय, तसंच करतो आता.
हा हा.
कुठे गेला धनजी?
का हो? या बसा.
कुठे गेला धनजी? कुठे गेलाय?
काय नाही आता ते आम्हाला हे करायचंय वावर ही, तर ती वावर घाण ठेवलं एक लाख रुपयावर.
होय.
म्हणलं आता आपल्या घरातलं आपल्या घरगुती करावं.
नाही, चांगलं आहे, गोष्ट चांगली आहे.
हा मग ती गेल्यात की मी सही बी दिली करून, म्हणलं या तेवढं ठेवून.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
काय
काय ये
हा तो काम होत तुमच्याकडे जरा.
काय काम आहे?
काय नाही, मला जरा उद्योगधंद्यासाठी पैशाची गरज होती. तर मी माझी जमीन आहे का नाही, एक चार पाच महिने तुमच्याकडे एक लाख भर रुपयासाठी गहाण ठेवतो आणि मला भेटलं की तुम्हाला मी आणून देईन.
बर बर चालतंय की.
मी एक उद्योगधंदा करण्यासाठी डोक्यात घेतलं म्हणलं, त्यासाठी कागदपत्र बी आणले बघा.
हा हा.
एक चार पाच महिने फक्त.
बर बर चालतंय चालतंय.
हा, फक्त एक लाख रुपयाची गरज करायची मला.
हा हा आण.
ते ते तेवढं बघा कागदपत्र आणले.
हा हा चालतंय, आणते पैसे. मग मी पैसे आणले तुला द्यायला, पण मला कागदपत्र द्या अगोदर.
हे काय काय मी कागदपत्र घेऊन आलोय सगळं जमिनीचं.
हा, आणि मग काय कर, ही पैसे तुला घे, पण चार पाच महिन्यांनी माझं मला पैसे परत दे.
हा,
आणि तुझा काय उद्योगधंदा आहे ते त्याच्यात तू कर.
चालतंय, चालेल की. येऊ का ताई मग मी आता?
हो हो ये.
पाटील बरोबर.
करा की आपलं.
हो पाटील,
हा बोल की जाण्याला का तुझी वाट बघत बसतो.
आज सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा हे एक लाख रुपये आणलेत. ते तिकिटाचं तिकीट आपल्यालाच पाहिजे ना.
अरे तुझं फायनल झालं म्हणून सोड की आता, आता काय अडचण आहे.
हा चालतोय मग.
घे एखादा पॅक आता ह्यातला.
नाही राव मी पेत पाटील, मी नाही मला असली सवय कधीच.
अरे आता तुला सवयच लागणार आहे ही पॅक पॅकन.
धन्या एक पॅक पी,
हा
नको राव,
सवय होईल होईल दोन दिवस तरच.
सवय लागणारच आहे तुला आधी. अर्धा नाही घे की एक पॅक.
नको राव पाटील, मी नाही दारू घेत कधी.
धन्या घे, थांब, धर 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 तोळा धर धन्या, तोळा घे, तोळा घे, धर.
अरे इथून पुढे तुला किती पॅक पाचवायच्यात
पाणी पाणी टाकतो, थांब बाबा, घे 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 घे.
बर चालतंय आता. पाटलांची विनंती आहे म्हणल्यावर घेतोच व्हायचा.
लागल कडो गडी.
पाटील लय कडू लागतंय राव हे,
अरे लागल सवय दमादमाने लागल सवय सभापती झाल्या.
अरे कडवाटच असत पहिलं, सगळी सवय लागती परत, लागती लागती सगळी सवय लागती.
लय कडू लागतंय.
घ्या तुम्ही, घ्या घ्या. आता कसं वाटतंय? आ ओके का?
जाऊ का पाटील मी आता? काजले, ए काजले, जेवाय वड.
काय व? अगो बाया, तुम्ही तर डुलतच आला वय घरी.
लका काय कळलं तू आता म्हणली मला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, घ्याय- करायचं आहे.
बघा पाटलाच्या उद्योग ही करायचा होता म्हणून एक लाख जमीन ठेवली घाल म्हणलं ट्रॅक्टर बिक्टर घेतली आणि काही डुलतच आलं घरी.
हा होय, त्या पाटलाच्या नादाने प्याला असेल ह्यो.
काय माहिती आता
हा तुला कसं काय कळलं नाही का? त्याच्या हातात कशाला द्यायची कागदपत्र?
काय. अहो ट्रॅक्टर घ्यायचा होता म्हणून वावर एक एकर गाण ठेवलं आम्ही.
हा
हा
अरे तू कागदपत्र द्यायची नव्हती त्याच्या हातात.
दिली मी माझी सही बी करून दिली आणि जावा म्हणलं पैसे घेऊन या आणि हे डुलत आलं आता.
आला का आला का आला का खायला का काय डुलतील नाही काय पवतील वय. बरं का काजल, शाळेला आहे का नाही कसा उठणी वानाचा का नाही ते आणतो मी.
हा
फक्त तू एक मी सांगेल ती गोष्ट ऐकायची.
हा ऐकते की ऐकते की.
हा हा तेवढीच गोष्ट ऐकायची एकच सांगेल तीच.
हा हा
तुम्हाला जेवण वाढायचंय का नाही वाढायचंय का जाऊ मी पाटलाकड? माझा मी जातो पाटलाकड.
जावा.
का पाटला का पाटील का जेवाय घालायचं का ह्याला? हा बरं का काजल, औषध प्याला थोडं काय इकडून तिकडून फेस आला का नाही म्हणजे तो बरोबर उष्ण येतो का नाही बघ.
हम्म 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 हा होय होय चालतंय की, तसंच करते.
हा ती त्याशिवाय ती उठणीवच येणार नाही.
हा करते की तसंच करते आता.
हा त्याशिवाय तो उठणीवच येणार नाही, पाटलाच्या मागे पळतोय नुसता.
हा तसंच करते, औषधच आणते पिती जाऊन रानात.
हा औषध, हा रानात औषध पी बास.
हा चालतंय.
हा बरं मी आता निघतोय.
हा हा.
हा काजल औषध पिली. हा
त्यो औषध पिली आता धनभाऊला सांगायला पाहिजे.
ते पाटलाच्या घरी असेल ना, ते पाटील बघ कुठं असेल ती. जा लवकर लवकर जा, जा लवकर पळत जा, जा पळत जा.
मीच जाऊ. धना नाव साईडला आहे की या की साईडला.
कर बाळा,
अहो काजल काकी तिथं रानात औषध पिऊन पडलेत.
काय सांगतोय?
अ, खरं सांगतोय मी.
थांब लाग, मला जाऊन बघावं लागलं. काय केलं तो हे असला वैताग जीवाला, काय तुला झालं?
काय झालं काय काजल, काय केलं तू काजल? उठकी, आज काय करत बसली?
धन्या
तुझ्याशिवाय मला कोण आहे आता सांग की.
ए धनु ऐकून घे, पाटलाकडे जा आणि पाटलाची चारचाकी गाडी घेऊन ये लगेच.
हा? बर.
जा जा जा, पळत जा लवकर.
पाटील, हो पाटील, अहो माझी बायको औषध पिऊन रानात पडली, गाडी द्या की तुमची राव.
बोल की, बोल बोल. गाडी नाही बाबा, तुला सांगतो माझी व्ही I P गाडी आहे. एकशे दोनशे रुपये घे आणि रिक्षा करून जा, रिक्षा करून जावा, रिक्षा करून जा.
अण्णा अरे ते पाटलाने बी नाही गाडी दिली.
काय झालं रे?
धननाना, कोण कोण नसतं कुणाचं आई बाप आणि पोराशिवाय.
भा
आणि त्या दिवशी तुम्हाला
साहेब येऊ का?
हा ये ना. कोण रे?
अहो मी धनुचा भाऊ,
हा बोल ना काय.
धनुचा भाऊ मी अण्णा.
हम्म.
काय तुम्ही उचलल्या धनुला किरकोळ कारणात का काय झालं असेल काय मला बी आता काय माहीत आहे का?
हा हा.
आम्ही एक तर पोट मग मोलमजुरी करणारी माणसं, आता त्याला राजकारणाचा नाद
बर. मग आता तो चांगला आहे का ना?
ती नाही की अहो आता काय त्याला सांगून कंटाळलोय मी.
बर मग
सोडा त्याला.
असं नाही सोडणार त्याला, तीस एक हजार रुपये तरी तुला कमी द्यावा लागेल तर त्याला सोडू आम्ही.
अहो साहेब काय थोडं फार कमी करा राव.
नाही होणार.
हा
तीस हजार रुपये तुम्हाला द्यावाच लागतील, त्याच्यावर त्याला सोडत नाही.
काय साहेब राव देतो आता काय काय हवा बिबे याने न्यायचं होतं शेतातलं
नाही,
तरी पण देतो आपलं,
पैसे लागतील, पैसे लागतील. तीस हजार रुपये कमीत कमी द्यावा लागतील.
पण सोडा त्याला राव, गरीब आहे गरीब आहे हो का.
सोडू आम्ही. ठीक आहे, जा, एक तासात त्याला सोडून देतो मी.
हा चालते हा.
ठीक आहे. हो.
पाटीलच्या फोनवरनं नव्हतं सोडवलं, अण्णानं आणि या काकीनं गळ्यातलं गाठ ठेवून सोडवलेलं तुम्हाला.
मग होय खरंच आहे का एसटीच कोण
हा.
बघ येस बघ.
रे कोणाचं नाही. काजल, ए काजल, काजल उठकी, तुझ्याशिवाय मला कोण आहे का? उठकी काजल.
उठली की अहो मला तरी तुमच्याशिवाय कोण आहे. मी नाटक केलत की दूध आणलं, दूध पिली झोपली. मी नाटक केलत मरायचं.
अरे धन्या तुला अक्कल नव्हती, अक्कल घडवायसाठी आम्ही नाटक केलं सगळं.
हा अरे अण्णा मला काय माहिती हो, माझं चुकलं या, पण हेतनी पुढं मी हो कोणा कुठल्या पुढाऱ्याच्या मागे जाणार नाही आणि राजकारणात जाणार नाही.
अरे द अरे धनु ऐकून घे तू. काय
माझं घर भलं, माझं बायका पोरं भले, बाद झालं मला, आता कुठं हिंडणार नाही.
अरे कुठल्या पुढाऱ्याच्या माग फिरू नका, कोणाच्याही हजा मजा करू नका. उठतेल छत्रंजी टाक, आण पाणी आणच्या, ह्याच्याशिवाय आपल्याला काय काम?
आहे बरोबर, तू म्हणतोय ते सगळं अण्णा बरोबर आहे.
हा,
आता इथनी पुढं नाही कोणाच्या पुढाऱ्याच्या मागे जाणार नाही.
अरे नेता धरायचा नाही बरं का अजून.
हा.
पुढारी आहेत का नाही, पुढारी मोठी होत्यात, कार्यकर्ता आहे का नाही, कार्यकर्ता ठेवतात नाही, मोठा होऊ देत नाही कार्यकर्त्याला कोण पुढारी.
हा. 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 होय. बर.
तर तुम्ही लक्षात ठेवा, परपंच बघायचा,
हा. चालतंय.
परपंच बघायचा, सुखी संसार करायचा.
चला चला चला.
चला निघा आता.